शिवलीलामृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमोजी शिवा परिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंब ताता जगद्गुरु ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादिसिद्धा आनंदवन विलासा मायाचक्र चालका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोज दहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिमनग जामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवतजी पक्षीरथ प्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्ष मख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकोल भक्षक निजभक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो जो सर्गस्थित्यंतर कारण त्रिशूलपाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात सुहास्यवदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिवशांत ज्ञानघन अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मषमोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मज तात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलावर दशशत मुख दशशत कर दशशत नेत्र सूर भूसूर अहोरात्र ध्याती जया भवभवांतक भवानीवर स्मशानवासी गिरांगोचर जो स्वर्ध नीतीर विहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो गजदमन अंधकमर्दन ओंकार महाबलेश्वर आनंदघन मदगर्व भंजन अज अजित जो अमित गर्भ निगमागमनुत जो दिगंबर अवयवरहित उज्जयिनी महाकाल कालातीत स्मरणे कृतांत भयनाशी दुरित कानन वैश्वानर जो निजन चित्त चकोर चंद्र वेणू नृप वर मह पाप हर घृष्णेश्वर सनातन जो जो उमा हृदय पंजर कीर जो निज जन हृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरव लोचन करुणा समुद्र रुद्राक्षभूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपा पार नाही ज्याच्या नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो. वृत्तारी शत्रू जनक वरदायक बाण वल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्युद्धत जो. त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहक जो. कामसिंधूर वैदारक कंठीरव जगदानंद कंद कर्ण कृपार्णव हिमनगवासी हैमतीधव हिमकेदाराभिनव जो. पंचमुकुट मायामलहरण निशिदिनी गाती अन्माय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैल्यवासी जो. शक्रारी जन कांतक प्रियकर भुजा संतापहरण जोडोनिकर जिथे तिष्ठत अहोरात्र. रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वोत्तमा अजा अजित ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य. ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पार तत्वता. कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजया आणू कोठून व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणून. मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता प्रकाशावया आदित्या दीपसरता केवी होय. धरित्रीचे करोनी पत्र कुधर कज्जल जलधी मशीपात्र सुरद्रुम लेखणी विचित्र करुणी लिहित कंजकन्या तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ. जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण दशी वाहाती दीनबंधू तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्न मराळ भेदित गेला तव गुण निराळ अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मीन झालो. ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरीन मी. जैसा धरुणी शिशूचा हात अक्षरे लिहवी पंडित तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलवीन मी. श्रोती व्हावे सावध चित्त स्कंद पुराणी बोलिला श्री शुकतात अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तर खंड जे.
नैमिषारण्यी शौनकादी सुमती सुताप्रती प्रश्न करीती, तू चिदाकाशीचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णुलीला वर्णिल्या विशेष, अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त, परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेद व्यास शिष्य सुत म्हणे ऐका आता देवोनी चित्त, शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रताचे फळ महामखांचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती. सकळ यज्ञांमाजी जपयज्ञ थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्र राज शिव षडक्षर बीजसहित जपावा. दुजा मंत्र शिव पंचाक्षर दोहीचे फळ एकची साचार, उत्तरी संसार्णव पार ब्रह्मादी सुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतुक्यासही संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण मुनिनी जरासी हाची कल्याण करता मंत्र राज संपूर्ण अगाध महिमा न वर्णवे. नवग्रहात वासरमणी थोर तैसा मंत्रात शिव पंचाक्षर कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शस्त्रा माझी वेदांत तीर्था माझी प्रयाग अद्भुत महाश्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शस्त्रा माझी पाशुपत देवा माझी कैलासनाथ कनकाद्री जैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी तेवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र तीर्थव्रताचे संभार ओवाळून टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी कैवल्य मार्गीचा प्रकाश तरणी अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदी करोनी हाची जप मुख्य चहुवर्णी गृहस्थ ब्रह्मचारी आदी करोनी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन करणी आकर्णिता दोषवारण उभेची सांडिती प्राण न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन नलगे जपावा प्रीती करून. शिव शिव उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र त्यासी निजांगे रक्षी त्रिनेत्र. आपल्या अंगाची सावली करी पंचवक्त्र अहोरात्र रक्षी तया. मंत्र जप का लागोनी शिव म्हणे मी तुमचा ऋणी. परी जो मंत्र गुरुमुखे करुनी घेईजे आधी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण हा चिन्हे करुनी मंडित. जो मितभाषणी शांत दांत अंगी अमानित्व अदंभित्व अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा. वर्णाना ब्राह्मणो गुरु हा हा वेदवचने निर्धारू त्यापासोनी हा मंत्रोच्चारू करोनी घ्यावा प्रीतेने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार. उगाची जपेतो अविचार तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधोनो जरी झाले अपरोक्ष ज्ञान करी संतांसी चर्चा पूर्ण तरी गुरुवीन तरेना. एक म्हणती स्वप्ने आम्हा ते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकांते परी तो गुरुवीन तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव तरी तो न तरेची स्वयंमेव गुरुसी शरण न रिगता. मौजी बंधने विन गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वराविण वऱ्हाडी समग्र काय व्यर्थ मिळोनी. तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास. म्हणून संप्रदाययुक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परिपूर्ण संप्रदाय नसे ठाऊक जैसे गर्भाधास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुनश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण. काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करोने शिव विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम. तरी येची विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते एकता. श्रवणी पठणी निधिध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस. अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निधिध्यास धरिता साक्षात्कार होय सरस. ब्रह्मज्ञ मार्गघ्न तामस श्रवणे पावन सर्व होती. तरी मधुरा नाम नगर यादवंशी परमपवित्र दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार कर जोडोनी नमिती वारंवार. त्याच्या मुकुट रत्ने किरणे साचार पदे ज्याची उजळती. मुकुट घर्षणे करोनी किरोनी पडली दिसती चरणी. जेणे सत्ता वसन पसरोनी पालाणिली कुभिन्नी उभारिला यशोध्वज जेवी शरत्काळीचा द्विजराज. सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष. जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी सद्बुद्धी धर्म पत्नीसी रत स्वरूपासी तुळिजे रमानाथ. दान क्षत्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले. भुजांवरी जामदग्न्य सम्रांगणी जेवी प्रळयाग्न ठाळ न चळे रणिहुन कुठार गाये भूरुह.
जैसा चतुर्दश विद्या 64 कळा आकळी जेवी करतळीचा आवळा. जेणे दान मेघे निवटिला दारिद्र्य धुरोळा याचकांचा. बोलणे अतिमधुर मेघ गर्जे जेवी गंभीर प्रजाजनांचे चित्त मयूर नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखोनी अद्भुत जल सिंधू होय भयभीत. निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य वचन तेवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती. जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुनिया. जे लावण्य सागरीची लहरी खंजनाक्षी बिंबाधरी मृदुभाषिणी पीकस्वरी हंसगमना हरिमद्या. शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा जिची तनु आणि दशन झळकती जेवी हिरेखाणी. बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण या लागी कलावती नामपूर्ण. जे सौंदर्य वैरागरीचे रत्न जे निधान चातुर्भूमीचे. अंगीचा सुवास न माये सदनात जिचे मुखाब्द देखता नृपनाथ. नेत्र मिलिंद रुंजी घालीत धनी पाहता न पुरेची. नूतन आणिली परणून मनसी जे आकर्षिले रायाचे मन. बोलावू पाठविले प्रीती करून परितेन येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नृप मान समीन या लागी. दाशार्ह राजा उठोन आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनु वृक्षासी आलिंगी. उत्तम पुत्र फल प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्लाळी. म्हणे म्या उपासिला शशी मोळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करोनी युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्व काळ व्रतदीन निरसोन उत्तम काळी षड्रस अन्न भक्षून मग ललना भोगावी प्रीती करून. राजलक्षण सत्य हे. राव काम मध्ये मत्त प्रचंड व्रती भरे पसरोनी दोदर्ड आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले. लोहार गला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत नृप वेगळा होऊन पुसत. कैसा वृत्तांत सांगा. शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंद वर्धिनी सकळ संशय टाकोनी मुळी होनीस गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावतंस क्रोधे भरो नेदी मानस. माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसूयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र मज दिदला शिव पंचाक्षरी मंत्र. तो जपता अहोरात्र परमपावन पुनीत मी. ममांग शीतळ अत्यंत तव कलेवर पापसंयुक्त. अगम्या गमन केले विचाररहित.
अभक्ष तितके भक्षिले. मज श्री गुरु दये करून राजेंद्र आहे त्रिकाल ज्ञान. तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वता. घडले नाही गुरुसेवन पुढे राज्यांती नरक दारुण. ऐकता राव अनुतापे करून सद्गदित जाहला. म्हणे कलावती गुणगंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे. ज्याचे जपे सर्वत्रे महत् पापे भस्म होती. ती म्हणे हे भुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार. मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धारे तू माझा. तरी यादव कुळी गुरुवरिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ. जो ज्ञानिया माझी दिव्य मुकुट विद्या वरिष्ठ जय तयाची. जैसे वसिष्ठ वासुदेव ज्ञानी तैसाच महाराज गर्गमुनी. त्यासी नृपश्रेष्ठा शरण जावोनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ. साष्टांग नमोनी करकमळ जोडोनी उभा ठाकला. अष्टभावे दाटोनी हृदयी म्हणे शिवदीक्षा मज देई. म्हणोनी पुढती लागे पायी मी ती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी तीरा येऊनी पुष्पवृक्षातळी बैसोनी स्नान करवी यमुनेचे. उभयतांनी करोनी स्नान यथासांग केले शिवपूजन. यावरी दिव्य रत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरुपूजिला नृपे आदरे. गुरुदक्षिणेसी भांडारे दाशार्हराये समर्पिली. तनु मन धनेसी उदार गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा आपण भोगी सर्व सर्वपदा. कैचे ज्ञान त्या मतिमंदा गुरु ब्रह्मानंदे न भजेजो. एक म्हणती तनु मन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पुन. परमचांडाळ त्याचे षटज्ञान कदा वदन न पहावे. धिक विद्या धिक ज्ञान धिक वैराग्य धिक साधन. चतुर्वेद शास्त्रे आला पढून धिक पठन तयाचे. जैसा खर पृष्ठावरी चंदन षड्रसी दरवी व्यर्थ फिरून. जेवी मापे तंदूल मोजून इकडोन तिकडे टाकीती. घाणा यक्षुरस गाळी इतर सेविती रसनवाळी. की पात्रात शर्करा साठविली परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दाशार्ह पाळ. षोडशोपचारे निर्मळे केले पूजन गुरुचे उभा ठाकला कर जोडून. मग तो गर्गे हृदयी धरून मस्तकी हस्त ठेवून शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगवला निजबोध तरणी. अज्ञानतम तेच क्षणी निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाची या शरीरामधून कोट्यावधी काक निघून पळते झाले ते दवा. किती एकांचे पक्ष जळाले चडफडताची बाहेर आले. अवघेची भस्म होऊन गेले संख्या नाही तयाचे.
जैसा किंचित पडता कृशान दग्ध होय कंटकवन, तैसे काक गेले पळून देखोनी रावण वलकरी. गुरुसी नमोनी पुसे नृप, काक कैचे गेले निघाले अमुप, माझे झाले दिव्य रूप निजरांगुनी आगळे. गुरु म्हणे एक साक्षेपे, अनंत जन्मीची महापापे, बाहेर निघाली काकरूपे, शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर, गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र, तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करोन, सावध केले मज लागोन, चारी देह निरसून केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ, त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ, काम वेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना, भ्रांती भूली इच्छा वासना, या जखिणी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया वेळ, ऐसा हा अवघा माया मेळ, तुवा निरसिला तत्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ, गुरु दयाळ धन्य तू. सहस्त्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त, पापे जळाली असंख्यात, काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष भक्षक, सुरापान गुरुतल्पक, परदा राग गमन गुरुनिंदक, ऐसी नाना महापापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक, स्त्रीहत्या गुरुहत्या ब्रह्मछळक, परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक, अगम्य स्त्रीगमन मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही, प्रसाद भेद लिंग भेद पाही, पंक्ती भेद हरिहर भेद, ज्ञानचोर पुस्तक चोर पक्षी घातक पाखांडमती, मिथ्यावादक भेद बुद्धी भ्रष्ट मार्ग स्थापक स्त्री लंपट दुराचारी, कृतघ्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक, बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्या दुर्बल घातक कर्म मार्गघ्न दीनहत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवद भगिनीवद कन्या विक्रय गोविक्रय हृदय विक्रय रसविक्रय ग्रामदाहक आत्महत्या पाहे भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितली, क्षुद्र पापे नाही गणली, इतुकी काकरूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम, गुरु प्रतापे तरलो निसीम, काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करोनी अपार, ग्रामासी आला दाशार्ह नृपवर, सवे कलावती परमचतुर केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्यवर्धमान झाले सकळ, अवर्षण दोष दुष्काळ देशातून पळाले. वैधव्य रोग आणि मृत्यू नाहीच कोठे देशात, आलिंगिता कलावतीसी नृपनाथ, शशी ऐसी शीतळ वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन, घरोघरी होत शिवकीर्तन, रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार्ह रायाचे आख्यान, जे लिहिती ऐकती करती पठन, प्रीती करोनी ग्रंथरक्षण अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार त्यासी निजांगे रक्षी श्रीशंकर. धन्य धन्य तेची नर शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरस फार अमृता हुनी रसिक सार. ऐकोत पंडित चतुर गुरुभक्त प्रेमळ ज्ञानीचे. पूर्ण ब्रह्मानंद शूळ पाणी श्रीधर मुख निमित्त करोनी. तोची बोलावित विचारोनी पहावे मनी निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग तेणे शिरी धरिले शिवालिंग. पूर्ण ब्रह्मानंद अभंग नवे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परसोत सज्जन खंड परमोध्याय गोडहा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. शिवभक्तांनो, एक अत्यंत पवित्र संधी सुरू झाली आहे. आजपासून मी शिवलीलामृत ग्रंथ वाचन सुरू केलेले आहे आणि आज पहिला अध्याय पूर्ण झाला आहे. विशेष म्हणजे आपण सध्या माघ महिन्यात आहोत. आजपासूनच त्याला सुरुवात झालेली आहे, जो महिना शिवभक्तीसाठी अत्यंत श्रेष्ठ मानला जातो. या काळात केलेली शिव आराधना जन्मजन्मांतरांचे दोष नष्ट करणारी, मनाला शांती देणारी आणि संकटापासून संरक्षण करणारी मानली जाते. शिवलीलामृत ग्रंथाचे महत्त्व काय? हा ग्रंथ केवळ कथा नाही, तर तो श्रद्धा, भक्ती आणि जीवनात सकारात्मक परिवर्तन घडवणारा अमृत स्तोत्र आहे. शिवाच्या लीलांचे श्रवण केल्याने मनातील भय दूर होते, अडथळे निवळतात, आरोग्य, सुख आणि समाधान वाढते आणि शिवकृपेचा अनुभव येतो. आता तुमच्यासाठी सुवर्णसंधी. मी दररोज एक अध्याय अपलोड करणार आहे. एकूण 15 अध्याय म्हणजे 15 दिवसात पूर्ण पारायण. फक्त दररोज अर्धा तास श्रवण भक्ती आणि त्या बदल्यात मिळेल अतिशय मोठे पुण्य, मानसिक शांती आणि शिवकृपा. ही संधी सोडू नका. याआधी आपण सर्वांनी मिळून नवनाथ पारायण यशस्वीरित्या पूर्ण केले. तसंच आता या शिवलीलामृत अध्याय मालिकेत सहभागी होऊन आपण पुन्हा एकदा सामूहिक भक्तीचा अद्भुत अनुभव घेऊया. आजच या मालिकेत सहभागी व्हा. रोजचा अध्याय ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, इतर शिवभक्तांनाही जोडून घ्या. कमेंटमध्ये लिहा, Om Namah शिवाय, मी पारायणात सहभागी आहे. शिवकृपेची ही सुवर्ण संधी हातून जाऊ देऊ नका, कारण शिवाला आठवण्याचा काळ नाही, पण माघ महिन्यात केलेली भक्ती अमूल्य असते. ओम नमः शिवाय.